चला तुम्हाला आता मी लायन दाखवतोय, the king of jungle. Wow, छान, किती मोठा आहे तो. हा, सर्वात छान. वाव, एकदम पूर्ण कळपच्या कळपच आहे हरणांचा. वाव, कसं करतंय बघा. आपण आता आलोय बिबट्या, बघू शकता तुम्ही या ठिकाणी आराम करतोय तो. वाव, छान दिसतोय बघा एलिफंट. जय शिवराय, सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आज आपण इकडे थोडं फिरण्यासाठी वगैरे आलेलो होतो. तर आपण आलो आहोत पुण्यामधील राजीव गांधी प्राणी संग्रहालय व वन्यजीव संशोधन केंद्र, म्हणजे जे काही Rajiv Gandhi Zoological Park आहे पुण्यामधलं, त्या ठिकाणी आलो होतो आपण. या ठिकाणी बघा, बघू शकता तुम्ही, भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांचा पुतळा आहे. सो चला आपण जाऊयात. आणि हे पार्क जे आहे ते बुधवारी बंद असतं, इतर दिवस चालू असतं. आणि त्याचा जो टायमिंग असतो आपल्याला, तो टायमिंग असणार आहे सकाळी 9:30 ते 5 वाजेपर्यंत टायमिंग असतो. बुधवारी फक्त बंद असतं, तेवढं लक्षात ठेवा. तर आपण आता आतमध्ये जाणार आहोत. सर्वात आधी आपल्याला ना इथं तिकीट वगैरे काढून घ्यायचं, कारण मी आधी इथंच राहायचो, त्याच्यामुळे मी आधी पण एक वेळा येऊन गेलोय. त्यावेळेस 40 रुपये तिकीट होतं. बट बघूयात आपण आता ह्यावेळेस किती तिकीट आहे काय आहे. या साईडला तुम्हाला तिकीट वगैरे काढायला मिळेल बघा. चला आपण तिकीट वगैरे काढूयात. चला आपण तिकीट वगैरे घेतलंय, जाऊयात आपण आता आतमध्ये. बघा इथं बरेच आज रविवार असल्यामुळे बरेच लोक वगैरे येत असतील, बघू शकता तुम्ही इकडं. चला तिकीट वगैरे घेतलंय आपण, जाऊयात आतमध्ये. तिकीट वगैरे दाखवलंय दादांकडे, जाऊयात आपण आतमध्ये. बघा सर्वात आधी गेल्यानंतर तुम्हाला मध्ये या टाईपचा रूट मिळेल, मस्त जसं फाउंटन वगैरे. दोन साईडला रोड आहे, एक लेफ्ट आणि एक राईट साईडला असणार आहे. सो आपण बघूयात आधी या साईडला बघा मॅप वगैरे. तर आधी मॅप वगैरे बघून घेऊयात आपण, मॅपमध्ये काय दिसतंय. फोटो वगैरे काढून घेतो मी, म्हणजे मला मध्ये जाताना लागेल. फोटो काढून घेतलाय आपण. चला जाऊयात आता. या टाईपने तुम्हाला बघा मध्ये फाउंटेन वगैरे दिसेल, खूप छान आहे. तिथनं आपण आधी काय करूयात, लेफ्ट साईडने जाणार आहोत आपण, ठीक आहे. बघा तुम्ही या साईडला या टाईपमध्ये तुम्हाला फाउंटेन वगैरे दिसेल मस्तपैकी. चला जाऊयात आपण आता आतमध्ये. लेफ्ट साईडने जाणार आहोत आपण वगैरे. बघा तुम्हाला या प्रकारे दोन रस्ते दिसतील, एक राईट आहे आणि एक लेफ्ट आहे. सो आपण इकडनं लेफ्टने जाणार आहोत.
मी थोडंसं लवकरच आलो, कारण म्हटलं चला थोडंसं लवकर फिरून येऊयात, कारण माझं डिस्टन्स खूप जास्त दूर होतं. मी सांगवीवरून इकडे आलो, कमीत कमी 18 ते 19 किलोमीटर येते. सो बघू शकता तुम्ही, या टाईपमध्ये तुम्हाला दिसेल. चला आपण आतमध्ये जाऊयात आता अजून थोडंसं. बघा, मध्ये आल्यानंतर तुम्हाला या टाईपने व्ह्यू वगैरे दिसेल. छान प्रकारे मेंटेन ठेवलेलं आहे पार्क. चला जाऊयात आपण अजून पुन्हा ह्या रस्त्याने पुढे जाऊयात आपण. चला आपण आतमध्ये जाऊयात. या प्रकारे तुम्हाला इथं एंट्री असणार आहे. बघूया तिथं काय. तुम्ही बघू शकता इकडं सर्पकुंड, कचरा. बघूयात आतमध्ये प्राणी वगैरे असतील. चला तुम्हाला आतमध्ये मी सर्प वगैरे दाखवतो कशा प्रकारे असणार आहेत ते. थोडंसं झूम करतो मी, पाहू शकता तुम्ही बरेच एकाच लाकडावरती बसलेले आहेत. वाव, बघा तिकडे पण एक साईडला बसलेत. सो ठीक आहे, चला जाऊयात आपण अजून पुढे वगैरे. साईडला बघा एक छोटीशी मूर्ती दिसते आपल्याला. ठीक आहे, आणि ह्या ठिकाणी एक खूप छान बोर्ड दिसलं मला. बघा या ठिकाणी काय म्हटलंय त्यांनी, नो म्हटलंय, बट नो काय आहे तिथे सिगारेट आहे आणि सिगारेटने त्यांनी नो म्हटलेलं आहे. छान प्रकारे हे दिसतंय आपल्याला. चला जाऊयात आपण समोर. बघा Pune स्नेक पार्क म्हणून एक तिथे बघा एक छोटीशी मूर्ती वगैरे दिसेल तुम्हाला. चला जाऊयात आपण आतमध्ये अजून. चला अजून इकडे बघूयात या साईडला कोणते काय प्राणी आहेत वगैरे. भाई किती मोठा आहे तो अजगर, पाहू शकता तुम्ही, लईच मोठा आहे राव. हा झोपला आहे तो त्या साईडला. इकडे पण आहे का अजून? चला पुढे पण बघूयात आपण, आहे का इकडे काय.
युट्यूबला कोणता चॅनल आहे आपलं?
dilip waghmode vlogs म्हणून आपलं चॅनल आहे. हो, येईल येईल, dilip waghmode टाकलं तरी येईल.
dilip waghmode टाकले तरी येईल ना?
चला आपण अजून थोडंसं फिरूयात. दादा ते पण मस्त इथंच राहतात, ते पण फिरतात आपल्यासोबत. या ठिकाणी बघा एक्झिबिशन हॉल आहे. आपण जाऊयात आतमध्ये, काय काय कोणते कोणते प्राणी आहेत वगैरे.
मगर आहे, मगर.
कुठे?
ते तिकडे
वाव, नाही मगर नाही, ते काहीतरी वेगळे सरडा टाईप प्राणी आहे बघा तुम्ही, आतमध्ये खूप छान आहे. तिथे पण एक आहे बघा छोटंसं प्राणी. वाव, ठीक आहे, छान प्रकारे तुम्ही बघू शकता इथं.
सगळे या प्रकारे तुम्हाला दिसेल. चला जाऊयात आपण अजून थोडंसं आता बघूयात. Wish you a good health. Okay, चला छान प्रकारे आता व्ह्यू दिसेल बघा तुम्हाला या साईडला. वाव, इथे काय हो? चला जाऊयात आपण आतमध्ये, बघूयात काय ते. डायनासोर नाही हो. <laughs> प्रवेश बंद म्हणते पुढे, नो एंट्री ना. नाही चला काढून ठेवलं का साईडला ते. चला जाऊयात आपण. बघा मित्र वगैरे भेटलेत आपल्याला. सो इकडनंच जाऊयात आपण. चला पुढे जाऊयात आपण. इकडे मध्ये काय आहे काय नाही बघूयात आपण आतमध्ये जाऊनच. हो, आज रविवार असल्यामुळे अजून तर काय गर्दी नाही, खूप लवकर आलोय आम्ही. इथं मध्ये काहीच दिसेना बाई. Dilip waghmode vlogs. ह्या साईडला नो एंट्री मध्ये एक, त्या साईडला जाण्यासाठी जागा नाही. सो पुन्हा आपण रिटर्न जाणार आहोत. बघा मित्र वगैरे भेटले, त्यांच्यासोबतच आता थोडं फिरूयात. हे बघा आपले मित्र वगैरे फिरतायत मस्तपैकी. चला आपण पण जाऊयात. मग आता या साईडने जाऊ आपण. इकडे मागे फिरून आलो आपण, आता इकडनं जाऊयात. बघा छान व्ह्यू आहे समोरचा, दाखवतो मी तुम्हाला आता. बांबूचे झाडं वगैरे येतात. वाव, इकडे पण एक रस्ता आहे, आपण समोरून जाणार आहोत. चला आपण जाऊयात आतमध्ये. इथं काय आहे, काय नाही बघूयात थोडंसं. जाऊयात आपण आतमध्ये. बघा या टाईपने तुम्हाला इथं दिसेल. चला आपण आतमध्ये आता थोडंसं बघूयात प्राणी वगैरे काय आहेत का नाही, काय बघण्यासारखं वगैरे दिसतंय. काही माणसं बघत होते इथं. सो जाऊयात आपण पुढे, बघूयात काय दिलं इथं. स्लॉट बी आहेत का पण इथं? दिसत नाही काय कुठं. या ठिकाणी अस्वलचं हे दिलंय, बट आतमध्ये तर काय कुठं दिसेना. त्या साईडला खाली थांबलेलं आहे का काय काय माहिती, कारण तिकडे बरीच मोठी जागा आहे ना, तिकडे पण थांबलेलं असू शकतं. बघा तुम्हाला तिथे एक समोर अस्वल दाखवतो मी. थोडंसं आपण त्याला झूम वगैरे करूयात. बघा छोटंसं आहे एकदम, खेळतंय ते त्याच त्याचं. ठीक आहे, चला थोडा वेळ आपण बघूयात वगैरे आणि नंतर मग त्या साईडला जाऊयात. आपण आता आलोय बिबट्या या ठिकाणी आहे का नाही बघूयात आपण. बघतायत दादा ते, आपण पण बघूयात आता. या ठिकाणी दिसतोय एक, अरे झोपलाय का तो? चला एक दिसतोय आपल्याला, बघूयात आपण त्याला. थोडंसं मी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघू शकता तुम्ही या ठिकाणी आराम करतोय तो. सर्वात छान दृश्य तुम्हाला आता दिसेल या ठिकाणी. बघा, तुम्हाला दाखवतो आपण टायगर.
उतर के ही चलता है। आप देखिए ऊपर ऊपर नहीं जाएगा, यहीं से आएगा।
वाव, बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही इथं छान प्रकारे दिसेल तुम्हाला. वाव, कसा फिरतोय टायगर. वाव, छान, किती मोठा आहे तो. हा बघा तुम्ही, या प्रकारे तुम्हाला प्राणी वगैरे बघायला मिळतील. मस्तपैकी फिरतोय बघा वाघ आहे. त्या साईडला बिबट्या होता, पण बिबट्या झोपलेला होता तो वाघ, मग त्याला झोपू दिलं. कसा फिरतोय बाई वाघ. वाव, परत आला तो रिटर्न. हा काय दृश्य आहे, म्हणजे अप्रतिम. किती लाईव्ह बघतोय आपण आता. बघा तुम्हाला दाखवतोय मी, एकदम फ्रेश प्रॉपर वे मध्ये दिसेल तुम्हाला. वाव, बघा तुम्हाला अजून दाखवतो मी, इकडे पुढे आलो थोडंसं. सर्वात छान. वाव, बघू शकता तुम्ही एकदम लाईव्ह. आपण आता या ठिकाणी बघा, हा छोटासा बोगदा आहे, तिथनं आपण जाणार आहोत. चला, शांत बसलाय तो एकदम ना.
शांत आहे.
चलो जाऊयात आपण आतमधनं.
करून घ्या आपल्या दोघांचा आहे बघू.
चलो निघूयात. चला समोर जाऊयात आपण आता इकडनं. काय याक बैलासारखंच दिसतंय बाई आपल्या, पण बैल नाही, दुसराच प्राणी आहे, जंगली प्राणी.
त्याला हे म्हणतात
वा, आपल्या साध्या भाषेत बैल, रुई का, पण आपल्या साध्या भाषेत बैलच.
रुई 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 रुई.
शिंग दिसली म्हणजे बैल. चला जाऊयात आपण अजून पुढे. चला आपण फिरूयात आधी. खूपच मोठं आहे झूलॉजिकल पार्क म्हटलं तर अगदी बघा तुम्ही समोर पण किती छान वेळ आहे आणि एकदम मस्तपैकी प्राणी वगैरे पण भरपूर आहेत. हरणांचा कळप वगैरे पण होता तिथे, बरेच 30 एक हरण आहेत, पण ते खूप त्या साईडला होते म्हणून मी तुम्हाला काय दाखवलं नाही. बघूयात रिटर्न गेल्यानंतर जर आपल्याला बघायला मिळालं तर आपण तुम्हाला नक्कीच दाखवणार हरणांचा कळप. हे बघा इकडे गाडी वगैरे कसे फिरतायत. सो चला जाऊयात आपण. वाव, बघा दुसरा हरणांचा कळप मिळाला आपल्याला या ठिकाणी. तुम्हाला आता दाखवतो मी मध्ये, खूप छान हरण आहेत अनेक. बघा इथं पूर्ण फॅमिली वगैरे जर आली ना तर तुम्ही असं छोट्याशा कारमध्ये येऊ शकता इकडे. चला आता तुम्हाला दाखवतो मी समोर भरपूर हरण आहेत या साईडला. बघा तुम्ही या साईडला बघू शकता.
येस, बघा, हे बघा कसं फिरताय मस्तपैकी हरण. एकदम पूर्ण कळपच्या कळपच आहे हरणांचा. वाव, कसं फिरतंय बघा. तुम्हाला आता तरस वगैरे दाखवतो मी. या साईडला बघा तरस आहे, कसं फिरतोय बघा. हे बघा,
चला. हा,
वाव, दोन आहेत.
उल्फ उल्फ लांडगा.
त्या साईडला तर काय.
हा, लांडगा.
मग हे कुठे येतो?
बायसन लपलाय ना.
सो पाहू शकता तुम्ही.
लकड बघायला, लकड बायसन नाही, लकड बघायला.
चला जाऊयात आपण आता थोडंसं पुढे वगैरे. या साईडला पण काय दिसतंय का? चला तुम्हाला आता मी लायन दाखवतोय, the king of jungle. झोपलाय बाई सिंह. वाव, छान आहे, पण झोपलेला आहे तो. चला आता निवांत झोपू देऊयात त्याला, थोडंसं बघूयात आपण. बघू शकता तुम्ही. चला, हा बऱ्यापैकी आपण बघितला, झोपला होता. अर्धा एक तास थांबलो पण काय उठलाच नाही तो भाऊ. मस्तपैकी झोपलेला होता, पण बराच वेळ थांबल्यानंतरही काय उठला नाही. चला म्हटलं आता निघूयात, बराच वेळ झाला. सो बघा तुम्ही, भरपूर लोक वगैरे आलेले आहेत. आज संडे असल्यामुळे बरेच जण येत वगैरे असतात. चला आता आपण अजून जाऊयात थोडं पुढे वगैरे फिरूयात. अजून तर बरंच फिरायचं बाकी आहे, बरंच तरी फिरलो आपण. चला या ठिकाणी बघू शकता तुम्ही एलिफंट आहे. चला तुम्हाला दाखवतो मी या साईडला. बघा खूप छान आहेत, मोठमोठे मस्त पाण्यामध्ये दिसत आहेत ते. वाव, छान दिसतंय बघा एलिफंट.
तू इकडे बघ.
पाहू शकता तुम्ही या ठिकाणी बरीच गर्दी वगैरे आलेली आहे. सो आपण थोडंसं पुढे जाऊयात, इथनं बघूयात, मग तुम्हाला दाखवतो अजून. वाव, छान आहेत, बघू शकता तुम्ही. पाला खातोय झाडावरून इथे. आणि या साईडला बघा दुसरा हत्ती पण आलाय, बघा तुम्ही इथं बघू शकता. वाव, छान आहेत. ठीक आहे, चला अजून आपण थोडा वेळ बघूयात.
झाली माझी.
छान वातावरण आहे, बरेच लोक आलेत आता बघायला. आणि कारण आधी ना ते मध्ये होते त्या साईडला वगैरे, पण आता इकडे आलेत बघा डायरेक्ट, म्हणजे अगदी जवळ आले, त्याच्यामुळे बरेच लोक गर्दी पण झाली इथं. आधी ते ना बरेच मध्ये होते, मध्ये आधी तुम्हाला दाखवलं होतं मी, मध्ये आतमध्ये बरेच दूर असल्यामुळे दिसत नव्हते. आता तुम्ही बघा स्पष्ट बघू शकता इथे स्कूलचे मुलं वगैरे पण आलेले आहेत. I think trip वगैरे आलेली आहे त्यांची.
हे बघा, स्कूलचे मुलं वगैरे पण आलेले ते. हाय, कुठून आला तुम्ही?
श्रीवर्धन.
श्रीवर्धन का? कुठं आलं आपलं स्कूल? कुठं आले ते?
श्रीवर्धन मध्येच आहे.
श्रीवर्धनलाच आहे का? काय ट्रिप वगैरे आली होती का तुमची?
हो.
अच्छा. हे बघा, इथं बाकीचे मुलं इकडे गेले त्यांचे स्कूलचे मुलं वगैरे, पूर्ण ट्रिप वगैरे आलेली आहे त्यांची. सो कसं वाटतंय, काय वाटतंय तुम्हाला इथं फिरून वगैरे? काय काय बघितलं तुम्ही इथं?
तर सिंह, हत्ती, वाघ.
सगळे बघितलं का प्राणी वगैरे? मस्त आहेत हे. चला, फक्त येताना ना बुधवारी वगैरे नका येऊ, कारण बुधवारी आपलं झुलॉजिकल पार्क जे आहे ते बंद असतं. आणि इतर वेळेस जर आले तुम्ही तर 9:30 ते 5 मध्ये ओपन असतंय. आणि रविवार असल्यामुळे ना बरीच गर्दी वगैरे असते, तुम्ही बघू शकताय. हे स्टुडंट्स वगैरे. नक्कीच नक्कीच, thank you.
Like and share, subscribe.
भाऊंनी त्यांनी मस्त सबस्क्राईब वगैरे केलं आपल्या चॅनलला पण. चला, आपण आता जाऊया, थोडं पुढे फिरूयात. चला, बऱ्यापैकी आपण सर्व फिरून आलोत. हा बघा, इथं गेट आहे आपला. धन्यवाद लिहिलंय फिरून आल्यानंतर त्यांनी. चला, जाऊयात आपण पुढे आता. सो आजचा ब्लॉग आपण आता इथे स्टॉप करणार आहोत, कारण बऱ्यापैकी संपूर्ण फिरून आलो आपण. दीड एक तास, 1.5 ते 2 तास लागलेत आपल्याला टोटल फिरायला या ठिकाणी. बघू शकता, मस्त व्ह्यू आहे. आणि आता थोडीशी जास्त गर्दी झाली. मॉर्निंगला मी 10 वाजताच आलो होतो, म्हणजे 9:30 वाजताच आलो असल्यामुळे आधी काही गर्दी वगैरे एवढी नव्हती. सो आता बरीच गर्दी वगैरे दिसते तुम्हाला. बघा, या साईडला वगैरे बरीच गर्दी आलेली आहे. त्या साईडला आपण थोडं फोटो वगैरे काढणार इथं झूच्या ठिकाणी. सो आजचा ब्लॉग आपण इथे स्टॉप करूयात. ब्लॉग कसा आवडला तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye.